नमस्कार सगळ्यांना, शुभ सकाळ. सकाळचे दहा वाजलेत आणि मी आली आता रानात. आज सकाळ सकाळचं यायचं होतं पण फवारायचं होतं, त्यामुळं म्हटलं उशीर यावं, पण फवारायचं कॅन्सल झालं. आता दहा वाजता चालले रानात. आत्या पुढं आलत्या, देवीला गेलत्या माळावर. मी गुरुपाणी दहा वाजतावर देवीची देवपूजा करून आले त्या आत्या खाली. आता इथं एक तुकडा खालचं हे नवती खोडून झाले. आता आज दुसऱ्या तुकड्यात खोडायची नव्हती. शुक्रवार आहे आज, त्यामुळं देवीला गेलते आत्या. आलो का देवीला जाऊन?
देवीला जाऊन आले, जेवण केलं.
होय, केली सुरुवात आता दुसऱ्या तुकड्याला नव्हती खोडायला.
झालं का? उरकलं का सगळं घरचं तर?
हा, घरचं उरकून होय.
घराचं उरकून आलो का?
हा, उरकून आलोय सगळं.
मग काय अकरा वाजले म्हणून म्हणलं.
हम्म, साडे दहा वाजले ते.
अकरा म्हणल्या की मला.
कोण सुटले का शाळा लगेच?
हा हाय तर अजून कोणाचा बर्थडे होता
मग तो कस काय? कोणाचा बड्डे होता?
काव्याचा आणि रुद्राचा चॉकलेट दिलं दादूला मला.
काव्याचा आणि रुद्राचा बड्डे होता.
हा, त्यांनी मला चॉकलेट दिल्या.
बरं, जा आजीकडे सावलीला तिकडे बस जा. शाळेचे कपडे काढले नाही ती काय नाही.
आणि कुठं पोटात आला होता
ताला होता काय?
दप्तर कुठे ठेवलं?
ग- बाहेर आला.
जा आजीपाशी बस जा. एक एक पात लागली आणि आता धरायची त्या दुसऱ्या पाती. सुट्टी नाही का उन्हाची आज?
करायची पात लागल्यावर.
कधी करायची? पात लागल्यावर एवढं दुसरी पात लावून करायची का मग?
काय तुमच्या मनात कधी बी आता चला, काय नाही माझं तसं.
बरं बरं
तुम्ही जैसे बोले तैसे आम्ही ऐके.
बरं
तुम्ही आता चला म्हणला आता चलू, पात लावून म्हणला पात लावून, नाही म्हणला संध्याकाळ पतवर तर संध्याकाळ पतवर नाही.
बरं.
तुमच्या मागे.
कुठं ऊन लागायला लागलं?
ते तर सासू आता चल मला.
झालं का कापायचं गवत? गवत कापायचं झालं? बरं बरं, जावा मग, येतो आम्ही पण मागणं. बोल बोलत जाऊ. आता सासून नाही सोडल्यावर कसं?
ए बाई, आता सगळे बाई माझं काय नाही.
हा
सासून नळ साडा मला काय करायचंय?
हा जा तू सासूच्या आठ.
नानी तुम्ही चल म्हणताय पण हे राहिलेलं कोण नव्हती खोडायची.
हा असं बोल. मी कशाला नको म्हणती.
हा
कवा बी घ्या, उद्या सकाळी घ्या,
तिसरा बारणं खोडायची काय? खोडू लागता का तुमच्या संग येते मग? चला मग.
उद्या सकाळी घ्या. तर काय कोण घ्या म्हणतं का तुम्हाला?
आओ खावा. काय म्हणणं आहे नेमकं? बर. दीड दीड पात लागली आणि चाललोय आता आम्ही घरी. बघा आजी कुठे आहे? हाक मार आजीला.
आजा! ते मला तेवढं घर सांगते गो.
ताण लागली का?
हा.
तांब्या धुवा दी. बस कर, तांब्या धुवून टाका दी. दिवतून
आजीची पाठ कुठं आहे ग?
आजीची वय पलीकडे आहे तिकडं.
हा. तिथं आहे काय? आजीला वाटलं आईला बघते.
आत्या चला.
चल हो, मोठं आलं जायचं जा.
राग तर पप्पा आहे इथं दुसरा दुसरा लाईन.
काय असू दे, चल चल चल. ते कुठं आहे? मामाचं बाल्याचं चालू आहे ते जेवण. आमचे जेवण झाले ती चालू आहे माळावर आता. झोप आता जेवण करून आहो. दुपारची वैरण टाकली वरणला आणि चालले मी आता माळावर. आले दुपारनं आता आणि धरले त्या पातीवरनं खाली.
ऊन लागतंय का तिकडून?
ऊन लागतंय. हां पूर्ण काढायला सांगितली ना आता.
होय अगं, गुरुजी आलं तर म्हणलं.
शेंडा खोडायलाच आपल्याला लय उशीर लागत होता बघा.
हम्म, आता नाही उशीर लागत.
आता कशी काढायला सांगितली?
हे कोण अशी सांगितली सगळी जेवढी कवळी आहे का तेवढी अशी घ्यायची, अशी वडायची नाही खाली, पूर्ण फटा निघतोय असा काढायचं का असा हो का असा.
जेवढे म्हणजे जेवढं कवळं आहे तेवढं काढायचं सगळं निघते.
हम्म निघतोय. हं, दोन्ही हाताने धरलं का निघत आहे. एका हाताने असं वडलं का ताट दिसली सगळंच वडतंय. मग असं करायचं दोन्ही हाताने असं करायचं चोखा असं एक असं धरल्यावर निघत आहे कवळं कवळंच एक असं.
हम्म ते शेंडा खोडून खोडून पण नका दुखायला लागली होती.
हम्म हे असं असं करायचं, असं असं नुसतं असं ओढलं की तुटून निघतंय मागचं भेव असं नुसतं ओढलं का हे असं हे असं झालं.
हम्म.
किती उशीर लागलाय त्याला.
हम्म.
हे असं हे असं धरून असं करायचं झालं. निबार पाणी येत बी नाही, काय होत नाही. हे असं येऊन जाऊन आटाच पडतोय थोडा दोन्ही हाताला, पण आटाच पडला तर पडला, कवळं निघत नाही अजिबात त्याच्यात.
ते शेंडा खोडून खोडून पण नका दुखत होती की.
तर ग हे हे असं वाढायचं बरं का.
हम्म.
हं निबार येऊन देऊ नका पाणी. हे झालं कवळं नगभर राहिलं चाललं, पण निबार अजिबात येऊ देऊ नका.
निबर त्यालाच लागते परत कळी व जिथनं पा नव्हती खोडली का तिथनंच परत कळी निघती.
हा मग काय तर. हम्म हम्म माझ्याकडून निघलं ते म्हणलं असं धरा ह्याला म्हणलं धरून असं वडा, मग तसंच केलं चालेल.
हम्म. उरकते पण असं
हा उरकतंय उरकतंय पटापटा उरकतंय.
उरकते.
काय नसतं हो असं असंच करायचं काम इकडं हो का असं एका हाताने केलं की सारं ते चिरून निघतंय, दोन्ही हाताने धरलं की निघतंय हो का असं पटापटा निघतंय, उरकतंय बी ते शेंड्या पक्ष.
हम्म. हम्म. जाते माझ्या पातीला, जाते माझ्या पातीला.
हम्म जा जा.
पहिले फक्त आम्ही असा शेंडा खोडत होतो फक्त ही. आता ही जी कवळी नव्हते ही आता अशी पूर्ण काढायला सांगितली, त्यामुळे आता जरा ओळखायला पण लागले.
कवळं एखादं नगो राहिलं तर निबार अजिबात निघू देऊ नका.
नाही नाही निबर नाही निघून देत.
मग काय तर.
हे असे पूर्णच काढून घ्यायला सांगितली आता. कवळी नव्हती इथे. कळी पण चांगली दिसायला लागली बघ आता.
होय होय दिसल उरकतंय असं उलट.
चार वाजले ती पोरांची बस आली. बघते वाकून काय तर म्हणते ती की.
आता पाठी बरोबर पाच धरली करू नका ना करू तुझे काय म्हणायचं.
थोडं थोडं राहिले पाती लागायला अजून. आणि आम्ही बसलो आता पाणी प्यायला. गार आहे का
लागली बाबा.
तुमची लागली का?
हम्म
आगडीवर आहे तुम्ही रोज.
कसं बी मला
कसं बी म्हणा.
दहा बारा झाडं राहिले तुमची बी लई
दहा दहा आहे अजून. किती? एक दोन तीन चार पाच चौकी आहे, पाच सहा. चाललो
गेलो असतं बरं आलं असतं मागा संग गेलो असतं बसून तर गाड्या डॉक्टरमध्ये
कुठं चाललो
पाहिलं शरडाला थोडा आणायला.
म्हणतो काय?
हम्म.
बरोबर.
नाही का इथं काय उस काढलं असतं तर मग काय तर बागात बी नाही कुठं कडं कोपऱ्याने बी नाही.
गवत नाही आता वागत.
आणतो वैसे तो तिथं आहे चल थोडं.
बरं या घेऊन तोवर काढते मी. ट्रॅक्टरमध्येच द्या मांडून. ट्रॅक्टर गेला म्हणल्यावर आता
हां ट्रॅक्टरमध्ये बसूनच गेलो असतो बरं झालं असतं म्हणजे एका लगेच आलं मग काय.
ट्रॅक्टर गेला ज्वारी करायला, त्यातच द्या मागच्या ह्यात.
हां फक्त खोंग्यात करस तो त्याचं काय लगेच होते.
दोघे जणी चालले त्या शेळ्यांना पाला आणायला आणि तोपर्यंत मी राहिलेलं खोडून घेते नव्हती. भाऊजी तिकडं गेलं तर ज्वारी करायला कोणाची तरी, तिथं जवळ शौर्याचा पाला आहे, त्यामुळे ते म्हणल्या ट्रॅक्टरमध्ये टाकूनच आणते येताना.
साडेसहा वाजलेत. दिवस मावळतीला गेलाय पूर्ण. आणि नवती खोडली अशी. आज जरा पद्धत बदलली आहे. अखेच्या अखे जेवढी नवती फुटली तेवढी काढली तोडून. पहिले फक्त आम्ही शेंडाच खोडत होतो, त्याच्यामुळे जरा उरकले आज नवती खोडायला. साडेसहा वाजले त्या, त्याच्यामुळं चालले मी आता घरी, कारण आमच्याकडं लाईट पण खूप उशिरा येते. स्वयंपाक करस्तवर, मुलांचा अभ्यास घेस्तवरच लगेच बघस्तवर दहा वाजते ते, त्याच्यामुळं घरी चालले आता. आणखी चार पाते राहिले ते ह्या तुकड्यातल्या दोन नंबरच्या. इथं पाणी प्यायला आणलेली भांडी ती कळशी कॅटली न्यायची ती घरी आता. आणि निघाले मी घरी. पोरं आले ते पळत फोडणं खरं.
आई मावशी को असं जास्त तिकडं मावशी को ना.
शिकू का?
हा कसा का आप्पा सांग. आप्पा कसं करायचं सांग बरं. आई शिकवते मला सांग बरं. मला येते जसं करायला. हा, कर. आई, थांब ना दोन मिनिटं. बाय, दोन मिनिटं. असं काय शिकवते का?
आले आता घरी. आले नाही ते आता ते अजून लय वेळ झाले गेले ते शौर्य आणायला.
कुठे गेली ते? नाही, कुठे गेली ते?
तिकडे गेले ते, कुठे गेले ते काय माहिती. परसू आलाय की, चल लवकर.
चला गं.
कोलांटवड्या खायला शिकव म्हणते मला ह्या पोरांसारख्या. ह्यांना हाणाय पाहिजे चांगलं. काय ना काय रोज नवीन शिकून येते ती. मामा तुम्ही शिकवलं काय? चला. रानात आली, हातपाय धुवून देवासमोर दिवा लावलाय. आता चालले तुळशीला देवा लावायला. तुळशीला पण देवा लावलाय. आदो अगरबत्ती लावतोय. नीट लाव, पाया पड. दूध ठेवले तापायला आणि आता करायचं आहे स्वयंपाक.